मनोरुग्ण सेवाश्रम व पालावरील गरजू कुटुंबांना दिवाळीनिमित्त साडीचोळी, चादर, फळे आणि फराळ वाटप. तरुण युवक युवती यांचा नाविन्यपूर्ण उपक्रम. सामाजिक कार्यकर्ते प्रदीप पट्टे बहादर यांचा पुढाकार. वाशिम जिल्ह्यातील तरुण युवक युवती यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी फटाके मुक्त दिवाळी साजरी करून गोरगरिबांची दिवाळी गोड केली आहे. यामध्ये तेजस्विनी बहुउद्देशीय संस्था मनोरुग्ण सेवाश्रम येथील मनोरुग्णांना व पालावरील गरीब कुटुंबांना ब्लँकेट, चादर, साडी, चोळी, फळे, बिस्किट, फराळ, चिवडा वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन युवा सामाजिक कार्यकर्ते, जिल्हा युवा पुरस्कार प्राप्त प्रदीप पट्टे बहादर यांच्या पुढाकारातून घेण्यात आलं. मागील वर्षापासून या दिवाळी निमित्तानं फटाके मुक्त दिवाळी साजरी करावी या उद्देशानं इतरत्र खर्च न करता आणि फटाक्यांमुळे पर्यावरणाची होणारी हानी टाळावी याची निगा राखून लोकवर्गणीतून या उपक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. वाशिम मंगरुळपीर रोडवरती असलेल्या तेजस्विनी बहुउद्देशीय संस्था अंतर्गत चालवण्यात येणाऱ्या मनोरुग्ण सेवाश्रम इथं हा कार्यक्रम घेण्यात आला. तर वाशिम येथील बस स्टँड लगत असलेल्या पाल बांधून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या गरीब कुटुंबांना ही दिवाळीनिमित्त साहित्य व किशोरवयीन मुली आणि महिलांना सॅनिटरी नॅपकिन पॅड वाटप करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाला उपस्थित युवा सामाजिक कार्यकर्ते प्रदीप पट्टे बहादर, तेजस्विनी बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष कविताताई सवई, आदर्श ग्रामपंचायत सदस्य ब्रह्मा संतोष इंगळे, राजा प्रसन्नजीत अल्पसंख्याक शिक्षण बहुउद्देशीय संस्था स्वयंसेवक सचिन भगत, गणेश हजारे, संस्था प्रतिनिधी तथा NSS स्वयंसेविका आकांक्षा गायकवाड, वैष्णवी पानझडे, माधुरी गिरी, आकांक्षा कांबळे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आकांक्षा गायकवाड यांनी केले. उपस्थित सर्वांचे आभार वैष्णवी पानझडे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी सर्वांनी परिश्रम घेतले. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.